नमस्कार, तुम्ही पाहत आहात MARATHWADA ELEVEN NEWS, व्यासपीठ आपल्या हक्काचं.
ही तारीख जाहीर केली जाणार आहे. त्यामुळे सरकारनं या आंतरवालीतून जमलेल्या राज्यव्यापी मराठा समाजाची ही मागणी गांभीर्याने घेऊन पुढचं आंदोलन व्हावं नाही असं जर सरकारला वाटत असेल तर सरकारनं चोवीस डिसेंबरच्या आत मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करावा आणि ही तेवीस डिसेंबर तेवीस डिसेंबरला पुढील आंदोलनाची घोषणा करण्याची मागणी इथं बसलेल्या पन्नास ते साठ हजार पेक्षाही जास्त राज्यभरातून आलेल्या मराठा समाजाच्या बांधवानं एकमुखानं मागणी केलेली आहे की तेवीस डिसेंबरला पुढील आंदोलनाची घोषणा करण्यात येणार आहे. मी एकट्यानं मागणी केली का? सगळ्याच्या मतातून तेवीस डिसेंबरला मराठ्यांचं.